का हाक तू गुरुजींची, ऐक बालका ऐक बालका हाक तू बाईंची. जिल्हा परिषद शाळेला बोलवायची, शाळा पूर्व तयारीच्या मेळाव्याला बोलवायची. ऐक बालका. नाव नोंदणी पहिली करा, शारीरिक शारीरिक विकास तपासून बघा, लांब दोरीच्या उड्या मारा अन कागदाची होडी करा. लागेल सार्थकी लागेल सार्थकी शाळा पूर्व तयारी जिल्हा परिषद शाळेला यायची, जिल्हा परिषद शाळेला बोलवायची. ऐक बालका. बौद्धिक विकासा बौद्धिक विकास किती आहे शोधा, लहान मोठा फरक ओळखा, प्राणी पक्षातील फरक सांगा, योग्य वस्तू क्रमाने लावा. होईल तयारी होईल तयारी पहिलीच्या वर्गाची, जिल्हा परिषद शाळेला यायची, शाळा पूर्व तयारीचा मेळाव्याला बोलवायची. ऐक बालका. सामाजिक विकास हा करू अन भावनिक विकास करू, आई वडिलांचे नाव सांगू, सर्व खेळात सहभाग मिळवू. होईल प्रगती होईल प्रगती आपल्याच सर्वांची, जिल्हा परिषद शाळेला यायची, शाळा पूर्व तयारीच्या मेळाव्याला बोलवायची. ऐक बालका ऐक बालका हाक तू गुरुजींची, जिल्हा परिषद शाळेला बोलवायची. ऐक बालका.